जागतिक सुरक्षा आव्हानांना तोंड देण्यासाठी तसंच शांतता आणि स्थैर्य वाढवण्यासाठी दृढ सहकार्याच्या महत्त्वावर भारत आणि फ्रान्सनं भर दिला आहे. राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल आणि फ्रान्सच्या राष्ट्राध्यक्षांचे राजनैतिक सल्लागार एमॅन्युअल बोन यांनी आज नवी दिल्लीत अडतीसाव्या भारत फ्रान्स धोरणात्मक संवादासह त्याचं सहअध्यक्षपद भूषवलं. चर्चेदरम्यान दोन्ही बाजूंनी धोरणात्मक भागीदारीप्रती त्यांच्या वचनबद्धतेचा पुनरुच्चार केला. दोन्ही देशांनी सुरक्षा, संरक्षण, तंत्रज्ञान, अवकाश आणि नागरी अणुसहकार्य या क्षेत्रात सुरू असलेल्या द्विपक्षीय उपक्रमांवर चर्चा केली. मेक इन इंडिया आणि आत्मनिर्भर भारत या भावनेनं प्रेरित संयुक्त विकास आणि सहकार्याच्या संधींवरही यावेळी चर्चा झाली. या चर्चेत बदलत्या भूराजकीय परिस्थिती तसंच प्रादेशिक आणि आंतरराष्ट्रीय मुद्द्यांवर चर्चा झाली. यावेळी फ्रान्सचे अध्यक्ष इमॅन्युअल मॅक्रॉ यांच्या आगामी भारत भेटीच्या तयारीचा आढावा घेण्यात आला. बॉन यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि परराष्ट्र मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांची देखील भेट घेतली.